हे पहा मित्रा हो, आमचे टमाटे पहा किती खराब झाले बघा. हे का पाऊस पावसामुळे इतके खराब झाले ना, संपलं त्याचं कामच झालं आता, एकदम खराब होऊन गेले. हे बघा कशी दिसते, नुसते बांबूच उभे, नुसते बांबू उभे राहील टमाट्याचे. हे बघा, हे बघा इकडे नुसते बांबू उभे राहिले. आता काहीच करता येणार नाही त्याला. आता फेकून देणं उपटून आणि पुन्हा अजून मक्का टाकण्यात येत. आता पावसामुळे पुरे खराब झाले. हे बघा, बघा टमाटे आमचे, बघा टमाटे पुरे खराब झाले. बघा, बघा टमाटे आमचे, हे का काहीच कामात नाही राहिलं आता. आता याच्यात गहू पेर नाही किंवा मक्का टाक नाही, बाकी दुसरं काहीच नाही होत याच्यात आता. तर गहू पेरू नाही तर मग मक्का टाकू आता हे काढून, कारण आता ही बी नाही होत त्याला. बघा, पुरं फेल झालं टमाटा. याचा खर्चसुद्धा निघेल नाही आमचा, जो खर्च करेल तो सुद्धा निघाला नाही. हे बा पुरे बांबूच उभे दिसते नुसते. बघा, हे का काहीच कामाचे नाही.
संपला टमाटा आमचावाला आता. आता टमाटे आम्हाला विकत खाणं आहे आता. काय करते मग आता? मग काय, शेतकऱ्याचं असंच असतं ना. एक तर पाऊस आला नाही तिकून ताण आला तर जादा झाल्यावर तर असं तर होतं मग. आता तरी समजा पाऊस आला तर आता म्हणजे येरा बाराला पाणी फुले आता, त्याच्यामुळे गहू निघाना आता. नाही तर आमच्याकडे गहू काही निघत नाही. पण आता आमच्याकडे सगळे धरणं भरले आता. आता काहीच अडचण नाही, गहू तर निघाना आता कमीत कमी. बघा, हे पहा, नुसती टमाटाचं नुसती झाडं काहीच नाही राहिलं त्याला आता. आता हे दोन तीन दिवसात हे काढून फेक नाही, वखर नाही, तयार करणं वावर आणि अंदाज पाहून पेरून दे नाही मक्का. मक्का लावू नाही तर मग गहू पेरू. पप्पा काय म्हणते पाहावं लागणार आता. बरं चला, येतो आता, बाय बाय.